मागील चार दिवसापासून Parbhani जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतातील सोयाबीन, मूग, कापूस यासारखी अनेक पिके प्रभावित झाली आहेत. शेतकऱ्यांवर यामुळे संकट ओसारले आहे आणि त्यामुळे याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्यात यावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले असून लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
सप्टेंबर या तीन महिन्यामध्ये Parbhaniमध्ये साडेसहाशे एम एलपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. या परिस्थितीमध्ये आम-, आमची अपेक्षा होती की जिल्हा प्रशासनाने पंचनामे करून तात्काळ तो अहवाल शासनाकडे पाठवावा, परंतु अनेक ठिकाणी, अ, जिल्हा प्रशासनाने फक्त पंचनाम्याचे आदेश दिले, पंचनाम्याचे कागद घोडे चालवण्याचं काम जिल्हा प्रशासन करतंय, परंतु अजूनही ते अहवाल पूर्ण झालेला नाही, पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पत्र दिले, त्यांना सांगितलंय की इतका पाऊस झाल्यानंतर सोयाबीन किंवा कापूस जिवंत राहणं शक्य नाही. आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपयाची शासकीय मदत तात्काळ जाहीर करावी. जर आपण ही मदत जाहीर करण्यास सक्षम नसाल तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलन उभं करू. एकीकडे जिल्हा प्रशासन पंचनामे करून, अ, शेतकऱ्यांची थट्टा उडवायचं काम करतंय. अनेक तलाठी आणि मंडळ अधिकारी अजूनही शेतावरती जात नाहीत, बांध्यावरती जात नाहीत, गुडघ्यावर चिखल आहे, लाख लाख रुपयाचे पगारी घेतलेले अधिकारी रस्त्याच्या कोपऱ्यावरती बसून पंचनामे करायचं नाटक करतायत. हा सगळा फार्स सरकारने तात्काळ थांबवावा. जिल्हा प्रशासनाने ज-, जर तात्काळ ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर प्रहार जनशक्ती पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.